ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक मराठा, मनोजजरांगेपाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतंय देत नाही?
आज आपल्या गादेगावमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आणि सर्व समाज बांधवांच्या खऱ्या अर्थानं मोठा जो भेडसावणारा प्रश्न आरक्षणाचा, त्या संदर्भात आंदोलन म्हणून बंद, गादेगाव बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आंदोलन हे मराठा समाजानं ही जरी हाक दिलेली असली तरी गावातील सर्व बांधव, मराठा, ओबीसी, 12 बलुतेदार, सर्व हिंदू, मुस्लिम या सर्वांनी या बंदमध्ये सहभागी होऊन खऱ्या अर्थानं समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मामध्ये भांडणं लावणाऱ्यांना एक खऱ्या अर्थानं सनसनीत चपराक लावलेली आहे असं म्हणलं तरी त्यात वावगं ठरणार नाही. आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा जवळजवळ आठवडा होत आलाय, परंतु हे सरकार गेंड्याचा कातडीचं सरकार, निर्लज्ज सरकार कुठलाही त्यावर ठोस उपाययोजना व निर्णय करायला तयार नाही. सरकारमध्ये बसलेले एक फुल दोन हाफ असं हे सरकार खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या समस्यांवर जर प्रश्नांवर तातडीनं पाऊल उचलत नसेल तर या सरकारचं खाली डोकं वर पाय केल्याशिवाय पर्याय नाही. आज समाजासाठी सर्वांनी एकत्र येऊन मनोजदादाच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहणं गरजेचं आहे. मराठा बांधवांचे प्रश्न, आतापर्यंत दिलेली बलिदानाची आहुती हे व्यर्थ जाऊ देणार नाही आपण. हे सर्व हे सगळ्यांनी ध्यानात घेणं गरजेचं आहे. इथून पुढच्या काळात मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सर्वांना जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आपण सगळे मिळून आंदोलन करून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते पदरात पाडून घेऊ आणि या सरकारला झुकायला भाग पाडू, एवढा निर्धार या निमित्तानं आम्ही सर्वजण गावकरी करत आहोत. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
आज गादेगाव, तालुका पंढरपूर या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गादेगाव बंदची हाक आज या ठिकाणी सर्व समाज बांधव, सर्व बारा बलुतेदार, आलुतेदार यांच्या वतीनं करण्यात आलेले आहे. खरं तर मराठा समाजाचं आजपर्यंत 58 मोर्चे झाले. त्याच्यानंतर गेल्या 1.5 वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली वेगवेगळे आंदोलनं, उपोषणं, मोर्चे, शांतता रॅली काढण्यात आल्या. परंतु गेल्या 1.5 वर्षापासून शासन सातत्यानं फिरवाफिरवी करत समाजाला फसवण्याचं काम करत आहे आणि हे नुसतं समाजाला फसवत नाही तर पुढं करण्याचं काम केलं जातंय. खऱ्या अर्थानं आज मराठा समाज वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला असला तरी सुद्धा पक्षाचं जोडं बाजूला ठेवून आपण समाज या छताखाली एक दिलानं एका हाकेवर आपण सर्वजण एकवटलेलो असताना शासन अशा पद्धतीनं जर भूमिका घेणार असेल तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे जोडे फेकून द्यायला सुद्धा आम्हाला वेळ लागणार नाही, याची सुद्धा दखल शासनानं घ्यावी. आणि आता मराठा समाजातील समाज बांधवाची एक सीमा संपून गेलेली आहे, कारण तुम्ही सातत्यानं इतर समाजातील चार ठराविक कार्यकर्ते सातत्यानं समाजावरती बोलले जात आहे. मनोजदादा जरांगे पाटील कुठल्याही समाजावर कधीही बोलत नाही, सर्व समाज बांधव म्हणून ते बोलतात. आणि त्याच्यावरती परवा टीका करत असताना तुम्ही मराठा समाजाला टार्गेट केलं जातं आणि मराठा समाज याचं कुठं ना कुठंतरी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते या शासनाला कधीही परवडणार नाही आणि झेपणार सुद्धा नाही. कारण मराठा समाज हा बहुसंख्य ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. बारा बलुतेदार आलुतेदारांना कायम वडीलकीच्या भूमिकेतून सामावून घेण्याचे काम त्या गेल्या कित्येक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या समाजानं प्रमुख भूमिका म्हणून घेतलेली आहे. याची दखल शासनानं लवकरच घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं सांगतो.
एक मराठा, जय जिजाऊ.
आणि आजच पंढरपूर या ठिकाणी गाडगे महाराज धर्मशाळेमध्ये 5 वाजता समाजाची मीटिंग घेतलेली आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी मीटिंगला सुद्धा उपस्थित राहायचं आहे आणि पुढची दिशा आपली ठरवायची आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचं हे 6वं उपोषण आहे. त्या माणसाच्या आज बघितलं त्या माणसाच्या प्रकृतीकडे तर कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं अशी इतकी क्रिटिकल परिस्थिती असताना वेगवेगळे मंत्री वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतायत, त्यांना गोपनीयतेची शपथ घेतलेली सुद्धा भान नाही. आपण काय बोलतोय, आपण शासन करते आहोत याची जाणीव नसणारं हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. तर ह्यांना धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही, एवढाच या निमित्तानं निर्धार करतो. मराठा एकजुटीचा एक मराठा, जय जिजाऊ.
समाधान अध्यक्ष बोला की.